गण गण गणात बोते, गण गण गणात. हेच विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे शेगाव. महाराजांच्या दर्शनासाठी लागलेल्या रांगेमध्ये महाराजांच्या नावाचा उच्चार मनाला उत्साहाने भरून देतो. येथे पूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त दर्शनासाठी येतात. श्री संत गजानन महाराज तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजी शेगाव, बुलढाणा येथे प्रकट झाले. स्वस्थानचा स्वच्छ आणि सुंदर असा परिसर, शिस्त बघून मनाला आनंदात. महाराज साधेपणा, सेवा, भक्ती आणि सदाचार यांचा संदेश देत. त्यांच्या कृपेने लोकांचे दुःख दूर. जे भक्त श्रद्धेने जात त्यांचे प्रश्न, संकटे दूर होत असत. शेगाव परिसरात त्यांच्या उपस्थितीने शांती आणि मंगलमय वातावरण निर्माण झाले. गण गण गणात बोते हा मंत्र श्री संत गजानन महाराजांशी संबंधित पवित्र मंत्र आहे. भक्त हा मंत्र जपून त्यांच्या कृपेची अनुभूती घेतात. श्री गजानन विजय ग्रंथ महाराजांच्या चमत्कार, उपदेश, जीवनकथा आणि महिमा सांगणारा हा पवित्र ग्रंथ आहे. श्रद्धेने वाचन केल्यास मनोकामना पूर्ण होतात अशी परंपरा आहे. संत गजानन महाराज हे दिव्य, चमत्कारिक, प्रेमळ आणि करुणामय संत होते. त्यांची कृपा आजही भक्तांवर तितक्याच शक्तीने कार्य करते.
कित्येक वेळा दर्शन केले तरीही प्रत्येक वेळा नवीन ऊर्जा भासते आणि दर्शनाची ओढ वाढतच. आपल्या सर्व भक्तांवर तुमची अशीच कृपादृष्टी राहू द्या, हीच प्रार्थना. जय.